नमस्कार बाळांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. मग मार्क काही पण असू देत, जास्त असू देत कमी असू देत, अभिनंदन झालंच पाहिजे तुमचं, कारण तुम्ही इंजिनिअरिंग, pharmacy, ॲग्रिकल्चरला क्वालिफाय झालेला आहात. कोण काही पण मधून येते, मापाडी संघटना येऊन माप काढू दे, तुम्ही क्वालिफाय आहात, तुम्हाला इंजिनिअरिंगला, pharmacy ला, ॲग्रिकल्चरला ॲडमिशन मिळतं. हां, मनातील ते कॉलेज नाही मिळणार, पण इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळणार, हवी ती ब्रँच पण मिळणार, मिळणार नाही असं नाहीच आहे. हां, जर मुंबई सिटीतले, पुण्यातले मेन सिटीतले, नागपूरच्या मेन गावातले मिळणं थोडेसे अवघड होतील कमी पर्सेंटाईलला, पण ॲडमिशन मिळणार. त्यामुळे तुमच्या डोक्यात एक भीती बसलेली आहे की माझे पर्सेंटाईल कमी आलेत, मला ॲडमिशन मिळणार का नाही. पहिला क्लिअर करतो, ॲडमिशन मिळणार. हां, जास्ती पर्सेंटाईल आलेत त्यांना तर ऑब्व्हियसली मिळणार आहे. त्यामुळे जास्तीवाल्यांनी आपण जे काउन्सिलिंग करणार आहे फ्रीमध्ये सांगतोय, पैसे घेत नाही आपण. तिथं फॉर्म आपण अपलोड करतोय, तो भरून घ्या. गुगल फॉर्म देतोय सगळ्यांनी, सगळा डेटा भरा उद्या, ॲटोमॅटिक आपण त्यांच्यानुसार लिस्ट बनवून सगळ्यांना प्रोव्हाइड करेन. पाहिजे असेल तर स्वतः कॉल करेन आम्ही, तुम्ही लोडच नका घेऊ, सगळी माहिती दिली जाईल. आणखीन एक महत्वाचा डाऊट काय आलाय मुलांना की आमची पर्सेंटाईल कमी आले, कोण म्हणते खुशच व्हायला लागले, माझे कमी मार्क्स होते जास्ती पर्सेंटाईल. हे सगळं नॉर्मलायझिंगचा खेळ आहे. ह्या वर्षी 9 दिवस पेपर झाले, त्यामुळे ते मार्क्स कसे आले काय आलं त्याच्या आतमध्ये जाऊन बसू नका. रिचेकिंग सारखा ऑप्शन पण नसतो. जे मार्क आलेत ते आता तुम्ही मान्य करा, रडू नका. मी सांगतोय, माझ्याकडे असे रिझल्ट्स आहेत की 1 पर्सेंटाईल आलाय, 1 पर्सेंटाईल, मग लोड नका घेऊ. तुमचे 10 15 3 4 जे काय आहेत ते आहेत. 99, आज 2-3 रिझल्ट आलेत मला 99.9 प्लसचे पण आहेत. मग का लोड घ्यायला लागलाय? 1 पर्सेंटाईल वाल्याचा पण रिझल्ट आहे माझ्याकडं, त्यामुळे तो रिझल्ट चुकलाय का नाही चुकला. पर्सेंटाईल आणि पर्सेंटेज हा फरक वेगळा असतो, तो मी पुढच्या एक्सप्लेन करेन पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. सो जे मार्क्स कमी पडलेत ते आहे ते मान्य करा. आता कमी का पडले, आपण थोडा अभ्यास झाला नव्हता आपला किंवा पेपर खराब गेलेला, हे आता तुम्हाला माहीतच होतं मार्क्सवरून. जे आले ते मार्क्स घ्यायचे आहेत. ओके, पुन्हा सांगतोय, प्रत्येकाला ऍडमिशन मिळणार आहे. मी सांगितलं इंजिनिअरिंग आणि फार्मा असेल आणि तुमचं ॲग्रिकल्चर, ठीक आहे. ह्या तिन्हीमध्ये बाळांनो तुम्हाला ऍडमिशन मिळते. पर्सेंटाईल काही पण असू देत, 0.01 पर्सेंटाईल जरी असले तरी ऍडमिशन मिळतं, मिळणार नाही असं होत नाहीये. हा, कॉलेज मागं पुढं होतंय. मग आता तुम्ही ह्यात काय म्हणणार, सर एवढे कमी पर्सेंटाईल असतील आणि मग असलं कॉलेज घ्यायचा अर्थ काय? अरे बाळांनो, मार्क काय आणि मिळणार काय आता हा विचार नका करू, झालंय ते संपलंय. पुढचे 4 वर्ष तुम्ही काय करणार आहे याचा विचार करा. ठीक आहे, मी 11वी 12वी मध्ये अभ्यास नाही झाला की मी पेपरच्या वेळी थोडासा टाइमपास केला किंवा खूप क्वचित मुलं काही आजारी होती किंवा काहीतरी इश्यूज झाले त्याच्यामुळे त्यांचे मार्क्स कमी आहेत. मग पुढचे 4 इयर्स आहेत की तुमच्याकडं प्रूव्ह करायला पुन्हा की तुम्ही काय केलं. अरे ह्या वर्षीचा तुम्ही डेटा जरी चेक केला, IITs मध्ये पण प्लेसमेंट नाही आहे, पण ऑफ कॅम्पस मुलं सिलेक्ट पण झालेत. माझे काही विद्यार्थी आहेत ते अशाच कॉलेजमधून होते, त्यांचे 10-12 लाखांचं झालंय. IIT मधला आपला एक स्टुडंट, माझा जो स्टुडंट होता तो प्लेस झाला, ऑफ कॅम्पस जाऊन प्लेस झाला. असं नाही आहे की कॉलेज बेस्ट मिळाल्यानंतरच तुमचं प्लेसमेंट होईल, नाही आहे. कॉलेज चांगलं मिळालं प्लेसमेंट होण्याचे चान्सेस वाढतात, पण कॉलेज ॲव्हरेज आहे किंवा बिलो ॲव्हरेज आहे याचा अर्थ असा कधीच होत नाही की तुमचं पुढं काय होणार नाही आहे. थोडंसं चांगलं करा 4 वर्षांमध्ये, त्याची व्हिडिओ नंतर टाकेन मी कॉलेज सुरू झाल्यानंतर की त्या 4 वर्षांमध्ये काय करायचं असतं ते करा. तुम्ही IITच्या स्टुडंट्सना टक्कर द्याल, ऑब्व्हियसली टक्कर देणार आहेत. सुरुवातीचा 1-2 वर्ष त्रास होईल तुम्हाला प्लेसमेंटसाठी वगैरे, पण तुम्ही 4 वर्ष प्रामाणिकपणे केला. प्रामाणिकपणे म्हणजे काय, वर्गात बसून पुस्तकं रट्टा मारून पहिला नाही यायचं आहे, टेक्निकल नॉलेज घ्यायचं आहे. ह्यात कुठं पण चला, ॲग्रिकल्चर बेस्ट करा, pharmacy मध्ये थोडंसं तुम्ही केमिस्ट्री किंवा ड्रग्ज रिलेटेड स्टडी करा, इंजिनिअरिंगमध्ये तुमच्या फील्डमध्ये थोडंसं चांगलं काम करा, मग सॉफ्टवेअर्स बनवा, मोबाईल ॲप बनवा, डेव्हलपमेंट करा, कम्प्युटर सायन्स मेकॅनिकलला असाल तर अँसिस वगैरे सॉफ्टवेअर शिका, सिव्हिलला आला तर स्टील डिझाईनच्या रिलेटेड स्टडी करा. मग हे करा, 4 वर्ष बेस्ट झाली, तुम्ही IIT वाल्यांना पण टक्कर द्याल, इव्हन दो त्यांना बीट पण कराल जर तुमच्या याच्यावर आहे. त्यामुळे कमी पर्सेंटेज किती पण येऊ देत, रडायचं नाहीत. हां, आई वडील थोडे नाराज होतील, ओरडणार, त्यांचा हक्क आहे ते करणं, कारण ते 2 वर्ष तुम्हाला सांगत होते आणि तुम्ही केलं पण असेल, मार्क नसतील, पण गॅरंटी देतो 2 दिवसानं पहिला वडील तुम्हाला हाताला धरून नेणार आहे, चल बा आपण कुठे ऍडमिशनचं काय होते बघूया. ही 2च माणसं तुमच्या मागं असणार आहेत, बाकी मापाडी संघटना टेप घेऊन उभाच आहे. तुम्ही 99% जरी पाडले असते ना, ती म्हणली असती 100 पडले नाही त्याला, 100 पाडला असता ती म्हणली असती JEE मेन्सला काय झालं नाही, JEE मेन्सला आला असता म्हणणार ॲडव्हान्सला कुठं झालं याचं काय, आणि ॲडव्हान्सला जरी झालं असतं तर म्हणणार IIT Mumbai किंवा IIT दिल्लीचं कम्प्युटर सायन्स याला मिळालं नाही. अहो ती मापाडी संघटना आहे, आयुष्यभर मापच काढत राहणार आहे, त्यामुळे त्यांना साईडला टाका. हा, कमी असतील, थोडंसं वाईट वाटतंय, मान्य आहे, पण आता ते मान्य करून एक्सेप्ट करून तुम्ही पुढे जायला पाहिजे. एक दोन दिवस हँगओव्हर आहे, असू देतो, हा गप बसायचं निवांत, जे पडले ते आहेत, उद्यापासून परत आपापल्या कामाला. ब्रँच कशी निवडायची असते काय त्याचे एक व्हिडिओ आहे, कॉलेज कसे निवडायचे आहेत हे मी सांगतोय आता पुढं.
आणखीन कोणतरी तुम्हाला फसवेल, कमी 40 पर्सेंटाईल आहेत, COEPचं कम्प्युटर सायन्स देतो. नाही बाळांनो, ते फेक आहेत लोक. काही लोक दाखवतात 98 पर्सेंटाईल आहेत आणि तुम्हाला मी 49ला मिळवून देतो. हे कुठंतरी एखाद्या वेळी स्पॉट राऊंडला प्रायव्हेट कॉलेजला होऊ शकतंय. एखादी सीट कोणतर लास्टला सुटली आणि डोनेशन देऊन होते म्हणून असं काहीतरी वेगळंच सांगतात. स्पॉट राऊंडला मेरिटनं मिळू शकतंय, एखाद्या वेळी रेअर केसमध्ये होतंय. मग त्या होप्समध्ये लोक पैसे घ्यायला लागलेत. आता मला काही काही ठिकाणून ऐकायला मिळालं की 10 लाख 15 लाख ऑफर केले जातात, एवढे द्या तुम्हाला त्या कॉलेजला ऍडमिशन मिळवून देतो. अरे 15 लाखांमध्ये आपण काही पण करू शकतोय. कॉलेज मिळालं प्रायव्हेट कॉलेजला 15 लाख 20 लाख डोनेशन देऊन जाण्यापेक्षा जे मिळतंय ते कॉलेज घ्या, बाकीचे कोर्सेस करा, स्टडी करा, एक्स्ट्रा स्किल्स आणा, ॲटोमॅटिक तुमचं त्यांच्यापेक्षा चांगलं प्लेसमेंट होईल. त्या कॉलेजला गेल्यामुळे प्लेसमेंट होत नाहीये, तुम्ही कॉलेजमध्ये गेल्यानंतर काय करताय त्याच्यावर प्लेसमेंट होणार आहे. 20 लाख देऊन जर प्लेसमेंट झालंच असतं बेस्ट कंपनीत प्रत्येकाचं, अरे तर प्रत्येकाने दिले असते की, का देत नाही आहेत? IIT जाऊन पण प्लेसमेंट नाही होत याचं तुम्ही ऐकताय, का झालं नाही? काही कंपन्या कमी आल्या आणि काही मुलांच्यात स्किल कमी असतील. मग सेम क्रायटेरिया ना सगळीकडे लागतोय. Private college average below average college म्हणजे खराब नाही आहे, क्लिअर सांगतोय. तुम्ही ती 4 वर्ष प्रामाणिकपणे करा, एका दुसरी कंपनी आली तरी तुम्ही प्लेस होऊन जाल, किंवा ऑफ कॅम्पसला गेला तिथं पण प्लेस होण्याचे चान्सेस आहेत, लगेच जॉब मिळेल. त्यामुळे कमी मार्क्स पडले तर रडू नका, 1 पर्सेंटाईलला येऊ दे, रडायचं नाही आहे. पुढं कॉलेज आपल्याला मिळणार आहे, जी ब्रँच मिळते तुम्हाला थोडाफार इंटरेस्ट आहे तिथं आपण बघूया. ओके, 1 पर्सेंटाईल असू दे, 100 पर्सेंटाईल असू दे, निवांत गप झोपा. म्हणणार तुला काय म्हणायला जातंय, तू आमचं टेन्शन काय, अरे मान्य आहे ना. आता हा रिझल्ट बदलणार आहे का? कुठल्याही कंडिशन बदलणार नाहीये. मग लोक कशाला त्रास घेताय? जे झालंय ते झालंय ना. झालेल्या गोष्टीवर विचार करत बसला ना त्रास वाढणार, विनाकारण काय ते वेगवेगळे विचार येणार. सिंपल म्हणायचं, CETचा क्रायटेरिया काय, 0 मार्क्स नसले पाहिजे. तुम्हाला 0 नाहीच आहेत CETला, काहीतरी मार्क पडले होते, मग त्यावरनं जी पर्सेंटाईल आले त्याच्यावरनं ऍडमिशन, ॲग्रिकल्चर, pharmacy, engineering जे काय असेल ते तिथं मिळतंय. त्यामुळं रिझल्ट चुकलाय का, टेन्शन आलंय, मी गॅप घेऊ का, मी सोडूनच देऊ का, मी BA करू का, माझी लायकी नाही, असे मेसेज यायला लागलेत, फोन यायला लागलेत. बाळांनो हे सगळं चुकीचं आहे, टेम्पररी विचार आल्यात. हा विचार जास्त वेळ करत बसला तर ते फ्युचरमध्ये तसंच करशील, सोडून देशील, को उद्या राहू दे म्हणा, मला नाही इंजिनिअरिंग करायचं होतं तर मी करत नाही. जे झालं ते झालेलं आहे, आता मेन फोकस करायचा आहे ऍडमिशन प्रोसेसवर. ठीक आहे, thank you.